नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नवी मुंबईमध्ये नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अल्पसंख्याक विश्वास मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मेळाव्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार, पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष पटेल व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. त्याचप्रमाणे पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सय्यद जलालुद्दीन, महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा व पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष माननीय रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री नसीमभाई सिद्दीकी, माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या प्रमुख उपस्थितीत या मेळाव्याला लाभली. मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग सांगली शहर जिल्ह्याचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण, आरक्षण आणि संरक्षण या तीन प्रमुख मुद्द्यांवर या राज्यस्तरीय मेळाव्यात मंथन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी राज्यभरातून आलेल्या अल्पसंख्याक विभागाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना यावेळी संबोधित केलं. जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत कोणत्याच समाजावर मी अन्याय होऊ देणार नाही. माझ्यावरचा तुमचा विश्वास मी कधी ढळू देणार नाही, असा शब्द नामदार अजितदादांनी उपस्थित सर्वांना यावेळी दिला. अल्पसंख्याक समाजाच्या समस्यांवर आपलं लक्ष असून मुलींच्या शिक्षण, रोजगारासाठी आम्ही प्रयत्न करतोय, असं दादांनी यावेळी सांगितलं. वक्फ बोर्डाच्या समस्या सोडवण्यासाठी निर्देश देण्यात आलेत आणि भविष्यात अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी भरीव निधीची तरतूद करू, असं आश्वासन यावेळी दादांनी उपस्थितांना दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवण दिल्याप्रमाणे 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व समाज घटकांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल सुरू आहे. जाती धर्मात तणाव निर्माण होणार नाही यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करेल, असा विश्वासही त्यांनी यावेळी दिला. अल्पसंख्याक समाजाच्या या राज्यस्तरीय महामेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सय्यद जलालुद्दीन, पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, माजी खासदार आणि ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांच्यासह अल्पसंख्याक विभागाचे मान्यवर पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, तालुकाध्यक्ष यासोबतच राज्यभरातून आलेले असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.